होश में आओ,
होश में आओ, होश में आओ,
कोल वाशरी मैनेजमेंट होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
हमारी मांगे पर देना होगा, हमारी मांगे देना होगा, आवाज दो.
देना होगा, देना होगा, देना होगा, देना होगा. हमें कहे.
कोल वाशरीज कामगार संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद,
कामगार संघटना जिंदाबाद, सभी कामगारों को समाविष्ट करना होगा,
जिंदाबाद, जिंदाबाद. करना होगा, करना होगा,
पुराने कामगारों को समाविष्ट करना होगा, तो ये अंगड़ाई है, तो ये अंगड़ाई है, तो जुल्म के टक्कर में,
करना होगा, करना होगा. अभी आगे और लड़ाई है. संघर्ष हमारा नारा है, संघर्ष हमारा नारा है.
जुल्म के टक्कर में हमारा नारा है,
आगे इतिहास हमारा है, आगे इतिहास हमारा है.
हमारा नारा है. तो एकता जिंदाबाद, एकता जिंदाबाद, यूनियन जिंदाबाद, एकता जिंदाबाद, कोल वाशरीज कामगार संघटना जिंदाबाद, वाशरीज मैनेजमेंट मुर्दाबाद,
हमें कहे. जिंदाबाद, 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 जिंदाबाद. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
मैनेजमेंट मुर्दाबाद. कामगारों को कंपनी में समाविष्ट करना होगा, कामगारों को कंपनी में समाविष्ट करना होगा, कामगार को कंपनी में नौकरी बहाल करना होगा.
करना होगा, करना होगा, करना होगा, करना होगा, करना होगा, करना होगा.
आवाज दो.
हमें.
बंद झाली होती त्यावेळेस म्हणजे एक करार होता. करार लेखी करार असताना सुद्धा आणि जे औद्योगिक विवाद अधिनियम आहे त्यामध्ये जेव्हा कुठलीही फॅक्टरी किंवा कुठलंही औद्योगिक संस्थान बंद होते त्यावेळेस तिथे काम करणाऱ्या कामगारांना जेव्हा कामावरून कमी करण्यात येते, परत त्याच ठिकाणी कुठलाही उद्योग अगर सुरू होत आहे तर त्या ठिकाणी पुन्हा त्या जुन्या कामगारांना प्राधान्य देऊन पहिले कामावर घेणं हे कायद्यात तरतूद आहे. तरी पण ही मॅनेजमेंट टाळाटाळ करण्याची भूमिका घेत आहे. त्यासाठी आपण जसं जानेवारीपासूनच जेव्हापासून या प्लॅन्टला पुन्हा सुरू करण्याचं कार्य सुरू झालं होतं, मेंटेनन्सचं काम सुरू होतं, तेव्हाच एक पत्र देऊन यांना त्या करारासंबंधी आणि कायद्यातल्या तरतुदीसंबंधी आम्ही आगाह केलं होतं. परंतु त्याकडे दुर्लक्ष करून हे या नवीन मॅनेजमेंटला बंधनकारक नाही आहे तुमचा तो करार, अशा प्रकारचे उडवाउडवीचे उत्तरं देणं यांनी चालू केलं आणि त्या कराराप्रमाणे किंवा कायद्यातल्या तरतुदीप्रमाणे हे कुठल्याही परिस्थितीत या मॅनेजमेंटला जुन्या कामगारांना सर्व जुन्या जेवढेही कामगार आत्ता काम करण्यास इच्छुक आहे जुने कामगार, त्या सर्वांना कामावर परत घेणं हे कायद्याने बंधनकारक आहे आणि ते त्यांना घ्यावंच लागेल.
ही प्रक्रिया सुरू असताना मधामधात त्यांनी बाहेरून जे नवीन कामगारांना कामावर घेण्याचं कार्य सुरू ठेवलं होतं, त्यामुळे आपण आपल्याकडून व्यवस्थापनाच्या विरोधात एक सहाय्यक कामगार आयुक्ताकडे एक तक्रार नोंदवली होती. त्यावर कामगार आयुक्तांनी तीनदा आपल्या कार्यालयात बैठक बोलावून मॅनेजमेंटला तशी समज देऊन आपल्या स्तरावर बै आपसात बसून तुम्ही या विषयावर तोडगा काढा असे निर्देश देऊनसुद्धा यांनी त्या बारा जुलैच्या बैठकीनंतर सहाय्यक कामगार आयुक्तासमोर झालेल्या बैठकीनंतर अजूनपर्यंत बैठक बोलावण्याचं धाडस केलेलं नाही आहे. त्यामुळं आपल्यासमोर आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय नव्हता, म्हणून आजपासून आपण हे साखळी उपोषण इथे सुरू करीत आहोत. तर सर्व कामगारांची एकजूट आपल्याला दाखवायची आहे आणि दररोज किंवा बारा बारा तासाचं हे साखळी उपोषण आपण ठरवलं आहे. तर सकाळी नऊ पासून सुरू होऊन रात्र नऊ पर्यंत असे चार चार लोक रोज, म्हणजे चोवीस तासाच्या ह्याच्यात बा आठ लोक अशा प्रकारे रोज पुन्हा असं रोटेशनमध्ये नंतर हे झाल्यानंतर म्हणजे दुसरे नवीन बसत जातील आणि जुने पुन्हा आणखी त्यांचा टर्न येईल तेव्हा त्यांना परत बसावं लागेल. ही मानसिक तयारी ठेवून आणि रोज ज्यावेळेस इथे नवीन कामगार बसते त्यावेळेस प्रमुख पदाधिकारी इथे उपस्थित होऊन अशाच घोषणा आणि हे करून नवीन जुन्या लोकांना निंबू पाणी देऊन त्यांना विदा करणे आणि नवीन लोकांना उपोषणावर बसवणे ही जिम्मेदारी पर्टिक्युलर इथे जवळपास राहणाऱ्या दोघा तिघांनी घेऊन हे कार्य पार पाडायचं आहे. एवढंच मी आज या प्रसंगी तुम्हा सर्वांना आवाहन करत आहोत. आणि या उपोषणानंतरही जर आपल्या मागण्यावर सकारात्मक रूप जर व्यवस्थापनाचं दिसलं नाही तर आपल्याला समोर आंदोलन तीव्र करावं लागेल, त्यासाठी सुद्धा मानसिक तयारी करायची आहे. हेच या प्रसंगी मी इथे सर्वांना आवाहन करतो.